श्री गुरुचरित्र कथासार अध्याय चव्वेचाळीसावा. नंदी ब्राह्मणाची कथा. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी आणखी कथा ऐकण्याची जिज्ञासा दाखवली. तेव्हा सिद्ध म्हणाले, नंदी नावाचे एक ब्राह्मण एके दिवशी गाणगापुरास आले. त्यांना पांढरे कोड होते. ते जावे म्हणून त्यांनी तुळजापूर येथे जाऊन तीन वर्ष देवी भवानीची आराधना केली होती. उपवासाचे व्रत करून त्यांनी खूप त्रास सोसला होता. तेथे त्यांना असा निरोप मिळाला की त्यांनी चंदला परमेश्वरी नामक देवीच्या मंदिरात जाऊन उपासना करावी. त्याप्रमाणे त्यांनी त्या देवीचीही आराधना केली. सात महिने त्यांनी पुरस्चरण आदी व्रते केली. पण त्यांना रात्री स्वप्नात देवीने दृष्टांत दिला की त्यांनी गाणगापुरास जावे. तेथे दत्तात्रय भगवान मानव रूपाने अवतार घेऊन राहिले आहेत. तेथे त्यांचे शरीर पूर्ववत बरे होईल. त्यावेळी ते नंदी ब्राह्मण देवीला उद्देशून म्हणाले, माते, यासाठी माझे सात महिने व्यर्थ गेले. आधी मी तुळजा भवानींची आराधना केली. तेथे तीन वर्षांनी तुझकडे येण्याचा निरोप मिळाला. आता मला मनुष्याकडे का पाठवतेस? तुझे दैवतपण कळेल मला. तू जगदंबा म्हणवतेस आणि माझे कोड का बरे करू शकत नाहीस? त्यांनी असा हट्ट धरला की त्याच मंदिरात बरा होईपर्यंत पुरस्चरण करत बसणार. त्याप्रमाणे ते त्याच मंदिरात राहिले. तेव्हा देवीने पुन्हा स्वप्नात येऊन त्यांना इथे राहू नका असे सांगितले व जे देवीचे भोई तेथे राहणारे होते त्यांच्या स्वप्नातही तिने त्यांना अशी आज्ञा दिली, तुम्ही नंदी ब्राह्मणांना मंदिरात राहून देऊ नका, त्यांना घालवून द्या. त्याप्रमाणे भोयांनी त्यांना समजावून सांगितले आणि राहण्यास मनाई केली. मग नाईलाज होऊन त्यांनी उद्यापन केले आणि तेथून प्रयाण केले. ते गाणगापुरास आले. गावात त्यांनी विचारपूस केली तेव्हा स्वामी संगमावर आहेत असे त्यांना ग्रामस्थांनी सांगितले. ते म्हणाले, तू दूर थांब, ते संगमावरून इथे आता जरा वेळाने येतील, एकदम त्यांच्यासमोर जाऊ नकोस. त्याप्रमाणे ते दूर थांबले, वाट पाहू लागले. संगमावरून स्वामींची तेजपुंज मूर्ती येताना त्यांनी पाहिली. स्वामी मठात गेले, स्थानापन्न झाले. त्यांच्या काही शिष्यांनी जरा वेळाने त्यांना सांगितले, स्वामीजी, बाहेर एक पांढरे कोड असलेले विप्र आहेत, त्यांना आपले दर्शन घ्यायचे आहे. स्वामी म्हणाले, ते कोण आहेत ते मला कळले. ते मनात संशय धरूनच आले आहेत. त्यांना मठात बोलवा. शिष्यांनी त्या नंदी नामक विप्रांना मठात बोलावले. त्यांनी आत येताच भूमीवर लोळण घेतली. ते अंगणातच होते. स्वामींनी त्यांना म्हटले, देवीला जे कार्य करता आले नाही ते मनुष्य काय करणार? या संशयानेच मन द्विधा झालेले असताना तुम्ही येथे आला आहात ना? नंदींनी म्हटले, मी अज्ञानी आहे, मला क्षमा करा. आपले स्वरूप मी जाणू शकत नाही. मला या पापकर्माच्या भोगातून सोडवा, सोडवा हो सोडवा. मी तुम्हाला पूर्णपणे शरण आलो आहे. त्याने आपली हकीकत सांगितली आणि व्याधी दूर व्हावी यासाठी त्यांनी स्वामींची प्रार्थना केली. त्यांची स्तुती योग्य शब्दात केली आणि कसेही करून आपल्याला व्याधीमुक्त करण्याची कृपा करावी अशा विनवण्या केल्या. श्री गुरूंना त्यांची दया आली. सोमनाथ नावाच्या ब्राह्मणांना त्यांनी सांगितले, यांना संगमावर घेऊन जा, योग्य संकल्प म्हणवून घ्या. तीन नद्या मिळतात तेथे त्यांना स्नान घाला. अश्वत्थाला प्रदक्षिणा घालायला सांगा. त्यांची जुनी वस्त्रे टाका, नवीन चांगली वस्त्रे आणून त्यांना नेसवा. पारण्यासाठी यांना लवकर मठात घेऊन या. त्याप्रमाणे सोमनाथांनी सर्व काही नंदी ब्राह्मणाकडून करून घेतले. जेव्हा ते संगमात स्नान करून बाहेर आले तेव्हा असे आश्चर्य घडले की त्यांच्या शरीराचा वर्णच पालटला. ते पिंपळाला पर प्रदक्षिणा करू लागले तोपर्यंत त्यांचे कोड गेले. शरीर चांगले दिसू लागले. त्यांची जुनी वस्त्रे टाकून त्यांना नवीन वस्त्रे दिली. जेथे ती जुनी वस्त्रे टाकली गेली तेथे जमीन क्षारमुक्त झाली. त्यांना बरोबर घेऊन सोमनाथ मठात आले. स्वामींसमोर नंदींनी लोटांगण घातले. त्यांचे सुवर्ण शरीर पाहून सर्व लोक आश्चर्य करू लागले आणि नीट अवलोकन करून त्यांनी आपले शरीर तपासले. तेव्हा मांडीच्या आतल्या भागाला थोडा पांढरा डाग राहिला आहे असे त्यांना दिसले. ते घाबरले. त्यांनी तो डाग स्वामींना दाखवला. स्वामी म्हणाले, प्रथम तुमच्या मनात जो संशय होता त्यामुळे थोडे कोड राहिले आहेत. तुम्ही यावर मी सांगतो तो उपाय करा. तुम्ही आमची स्तुती करा, म्हणजे संदेहाचे संशयाचे विचार निघून जातील आणि तुमचे उरलेले कोडही जाईल. नंदी म्हणाले, मला लिहिता वाचता येत नाही तर मी तुमची स्तुती कशी करू? स्वामी म्हणाले, तुम्ही तुमचे मुख उघडून जीभ बाहेर काढा. त्यांनी तसे केले. तेव्हा स्वामींनी अगदी थोडी विभूती घेऊन त्यांच्या जिभेवर ठेवली. तत्काळ परिणाम असा झाला की त्यांच्या ठिकाणी ज्ञानोदय झाला आणि ते स्वामींचे स्तवन करू लागले. त्यांना शब्द आणि विचार सुचत गेले. मानव म्हणून जन्मास येऊन किती वाईट प्रकारे अज्ञानाने मायापाशात अडकून जीवन व्यर्थ घालवले त्याबद्दल त्यांनी तीव्र शब्दात स्वतःची निंदा केली, पश्चाताप व्यक्त केला आणि गुरूंचा, गुरुसेवेचा व गुरुभक्तीचा महिमा वर्णन केला. त्यांनी अशा प्रकारे जे स्तोत्र केले ते ऐकून सर्वांना आनंद झाला. त्यांचे जे थोडे उरलेले कोड होते तेही गेले. श्री गुरूंनी त्यांना बसवरस असे नाव दिले व कवीश्वर अशी पदवी दिली. अशा प्रकारे सद्गुरु कृपेने नंदी नामक ब्राह्मणांचे श्वेतकुष्ठ नाहीसे झाले. सिद्धांना यानंतर नामधारकांनी प्रश्न विचारला, नरहरी नावाचे कवी स्वामींचे शिष्य कसे झाले? ती कथा थोडीफार मला कळली होती, आपण ती सांगाल का? चव्वेचाळीसावा अध्याय समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.